रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण धनत्रयोदशीची पूजा कशी करावी मी तुम्हाला मांडणी सहित दाखवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने. मंत्र येत नसतील तर काय म्हणावं, कोणता मंत्र म्हणावा, नैवेद्य काय, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी दीप प्रज्वलन करून घेतलेलं आहे. इथे दूध घेतलं आहे, इथे स्वच्छ पाणी घेतलं आहे, इथे ताम्हण घेतलं आहे. त्याचबरोबर इथे बघा, 2 विड्याच्या पानावर गणपती बाप्पा, 2 विड्याच्या पानावर विष्णू आणि 2 विड्याच्या पानावर माता लक्ष्मी आणि 2 विड्याच्या पानावरती कुबेर देवता. त्याचबरोबर इथे लक्ष्मी नारायणाचा फोटो आहे आणि इथे धन्वंतरीचा फोटो आहे आणि इथे कलश आहे, कलशावरती स्वस्तिक वगैरे. आता मी तुम्हाला पूर्ण पूजा कशी केली ते दाखवते. तर बघा, आता आपण पूजेला सुरुवात करूया. तुम्हाला माहिती आहे, दीप प्रज्वलन आधी करून घेतलंय. हा फोटो तुमच्याकडे नसेल तर प्रिंटआउट काढून आणा. बघा, या फोटोला 8 वर्ष झालेले आहेत. मी लॅमिनेशन करून आणलाय. दरवर्षी पूजेसाठी आपल्याला कामी पडतो, त्यामुळे सुपारी ठेवण्याची गरज पडत नाही. पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुपारी देखील वापरू शकता. आता आपण पूजेला सुरुवात करत आहोत. तर सगळ्यात आधी ही पूजा मांडणी आपली झालेली आहे. मात्र आता आपल्याला कुठलीही पूजा सुरू करण्याआधी संकल्प करायचा असतो. तर 2 पळी पाणी आपल्याला हातावरती घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या असतात. हळदी कुंकू अक्षदा घेऊन झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा असतो. कुठलीही पूजा ही संकल्पाशिवाय अपूर्ण आहे, त्यामुळे संकल्प करायचा. आता मी माझं नाव आणि माझं गोत्र तुम्हाला सांगते. गोत्र माहीत नसेल तर तुम्ही कश्यप म्हणू शकता. संकल्प कशा घ्यायचा तर बघा, मी तृप्ती कश्यप गोत्रातली धन्वंतरी देवता तुझी आज पूजा करत आहे. माझ्या घरातील माझ्या पतीला, माझ्या मुलांना, माझ्या घरातील सदस्यांना निरोगी आणि दीर्घायुष्य लाभू दे. माझ्या घरातील सगळ्या सदस्यांना निरोगी आयुष्य दे. तू आयुर्वेदाची देवता आहेस. आज धनत्रयोदशीच्या दिवशी मी तुझं पूजन करते आहे. त्याचबरोबर आपण माता लक्ष्मीचंही पूजन करणार आहोत. हे माता लक्ष्मी, आज मी धनाची सुद्धा पूजा करत आहे. हा, तू धनाची देवता आहेत. तुझ्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदू दे, असं म्हणून तुम्हाला तो संकल्प सोडायचा आहे. आता आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं. आधी संकल्प करून झालाय. सगळ्यात आधी गणपती बाप्पाची स्थापना आपल्याला करायची आहे. गणपती बाप्पा आपण ताम्हणामध्ये घेतलेले आहेत. आपण 3 वेळा स्वच्छ पाणी, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, 3 वेळा पंचामृत. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. 3 वेळा परत स्वच्छ पाणी. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. तुम्हाला जर अथर्व शीर्षम येत असेल तर तुम्ही अथर्व शीर्षमचं पठण करायचं. <clears throat> Ganpati बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. गणपती बाप्पा जागेवर ठेवायची. गणपती बाप्पाला हळदी कुंकू अर्पण करायचं. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करते आहे. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला अक्षदा अर्पण करते आहे. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला फूल अर्पण करते आहे. आणि गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य. तुम्हाला दिसत नाही आहे का? तर गणपती बाप्पाला नैवेद्य, नैवेद्यम समर्पयामी. अशी गणपती बाप्पाची पूजा झाली. गणपती बाप्पांना धूपदीप ओवाळून घ्यायचं. गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे. आता हा जो मंगल कलश आहे हा प्रत्येक पूजेमध्ये का आपण स्थापन करतो? कलशामध्ये ब्रह्मा विष्णू महेशाचं स्थान असतं. कलश हा आपल्या पूजेची साक्ष देत असतो, म्हणून आपण प्रत्येक पूजेमध्ये कलश स्थापना करत असतो. कलशाला खूप जास्त महत्त्व आहे. यामध्ये नद्यांचा संगम आहे, ब्रह्मा विष्णू महेश, हरित क्रांती, त्यामुळे कलशाची स्थापना आपण करायची असते. कलशामध्ये पाणी भरलंय, हळदी कुंकू अक्षदा, एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं टाकलेलं आहे. त्याचबरोबर 5 नागवेलीची पानं लावली आहेत आणि एक नारळ ठेवलाय. आता कलशाला सुद्धा गंध अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहेत आणि कलशाला एक फूल देखील अर्पण करायचं. कलशाची व्यवस्थित स्थापना झाल्यानंतर दुसरी जी सुपारी आहे ती आहे विष्णूंची, ती ताम्हणामध्ये घ्यायची. 3 वेळा स्वच्छ पाणी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 3 वेळा पंचामृत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. परत 3 वेळा स्वच्छ पाणी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. स्वच्छ विष्णूंची सुपारी आपण पुसून, विष्णूंची सुपारी पुसून घ्यायची आणि जागेवर ठेवायची. त्या सुपारीला सुद्धा आपल्याला गंध, अक्षदा आणि एक फूल त्या सुपारीला अर्पण करायचं. तिसरी आहे माता लक्ष्मीची मूर्ती, जी मी आता ताम्हणात घेते, मात्र हे आधी पाणी काढून घ्यायचं. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. 3 वेळा स्वच्छ पाणी, 3 वेळा पंचामृत. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. परत 3 वेळा स्वच्छ पाणी. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. माता लक्ष्मीची मूर्ती सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायची आणि तांदळावर ते विड्याच्या 2 पानावर ठेवायची. माता लक्ष्मीच्या मूर्तीला देखील हळदी कुंकू लावायचं आणि अक्षदा अर्पण करायच्या आणि एक फूल अर्पण करायचं. माता लक्ष्मीला धनत्रयोदशीच्या दिवशी पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण केला जातो. तर तुम्ही इथे पिवळ्या रंगाची पेढे आणू शकता किंवा मग तुमच्याकडे बेसनाचा लाडू केला असेल तर तो दाखवू शकता किंवा मग तुम्ही आपला बुंदीचा लाडू देखील दाखवू शकता. आता पुढची कुबेर देवता. तुमच्याकडे कुबेर देवताची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेऊ शकता, जी तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला वापरली तीच सुपारी इथे वापरायची. ओम कुबेर देवताय नमः, ओम कुबेर देवताय नमः, ओम कुबेर देवताय नमः. 3 वेळा स्वच्छ पाणी, 3 वेळा पंचामृत. ओम कुबेर देवताय नमः, ओम कुबेर देवताय नमः, ओम कुबेर देवताय नमः. परत 3 वेळा स्वच्छ पाणी. ओम कुबेर देवताय नमः, ओम कुबेर देवताय नमः, ओम कुबेर देवताय नमः. कुबेराची मूर्ती सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायची आणि जागेवरती ठेवायची. या कुबेराच्या मूर्तीला सुद्धा गंध अक्षदा अर्पण करायच्या आणि फूल अर्पण करायचं. बघा, सगळ्यात आधी गणपती बाप्पाची मूर्तीला स्नान केलं, नंतर विष्णूच्या, नंतर माता लक्ष्मीच्या, नंतर कुबेर देवतेच्या. आता हा धन्वंतरी देवतेचा, आयुर्वेदाची देवता, याचा आपल्याला पूजा करायची आहे. तर आता बघा, स्वच्छ पाणी, पंचामृत, ओम धन्वंतरे नमः, ओम धन्वंतरे नमः. गंध लावून घ्यायचं, अक्षदा आणि एक फूल. आता या धन्वंतरीला नैवेद्य कोणता, तर बघा, गूळ, धने, त्याचबरोबर याच्यामध्ये तुळशीचं एक पान, लवंग, ज्याही आयुर्वेदाची वस्तू आहेत त्या आपल्याला या धन्वंतरी देवतेला दाखवायच्या. इथे विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा फोटो आहे, जो पाय चेपत असतानाचा आहे, त्याला सुद्धा गंध अक्षदा लावून घ्यायच्या, अर्पण करून घ्यायच्या आणि एक फूल तिथे सुद्धा अर्पण करायचं. झालं. आता अशा पद्धतीने पूजा मांडणी आपली संपूर्ण पूजा झाली, तुम्ही बघू शकता. आता बघा, आपल्याला हे उचलून घ्यायचं इथे. बघा, मी इथे ह्या माझ्याकडे हे दाणे आहेत, हे ठेवते मी प्रसाद म्हणून. आपल्याला गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा, त्यानंतर धन्वंतरीला धने, गुळ, तुळशीची पानं, लवंग, वेलची याचा नैवेद्य दाखवायचा असतो. त्यानंतर माता लक्ष्मीला पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची असते आणि सर्व देवतांना म्हणून आपण हे एक गोळाचा नैवेद्य कुठलाही तिथे तुम्ही ठेवू शकता. आता असं झाल्यानंतर आपण बघा, आता आपण धन्वंतरी देवतेची पूजा केली आणि ह्या सगळ्या, मात्र आता आपल्याला धन, धन म्हणजे काय, तर नुसतंच आपलं सोनं चांदी नाही, तर धन म्हणजे आपण धान्य, ज्यामधून आता हे धान्य हे बघा, याच्यामध्ये मी गहू भरलेत, ते इथे ठेवायचे, ज्वारी, तांदूळ, यामध्ये हरभरे भरलेत आणि यामध्ये तूर. तर अशी हे 5 धान्य आपल्याला इथे ठेवायचे आहे. त्याचबरोबर समोर एका वाटीमध्ये तुम्हाला लाह्या बत्तासे ठेवायचे आहेत आणि <coughs> या सगळ्याला आपल्याला पाणी फिरवायचं असतं. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची असते. त्याचबरोबर बघा आपण एक एक फूल या धान्याला अर्पण करायचं असतं. आपण धनाची म्हणजे फक्त पैसा आणि सोनं याचीच पूजा नाही, तर आपल्याला धान्यांची पूजा देखील करायची असते. त्याचबरोबर आपल्याकडचं सोनं किंवा सुट्टे पैसे देखील तुम्ही इथे ठेवू शकता आणि त्याची पूजा देखील आपल्याला करायची असते. त्याचबरोबर यावेळेस आपण धनत्रयोदशीच्या वेळी दरवर्षी केरसुनी आणतो, मात्र यावेळी शनिवार आलेला आहे, त्यामुळे शुक्रवारी वसुबारसच्या दिवशी केरसुनी तुम्हाला आणून ठेवायची आहे. केरसुनी आणताना कोणत्या चुका टाळायच्या याचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. केरसुनीची पूजा सुद्धा धनत्रयोदशीला करायची असते. केरसुनी तुम्ही या साईडला ठेवू शकता, त्याला तुम्हाला एक कलावा बांधून ती ठेवायची असते. तीच केरसुनी आपल्याला लक्ष्मी पूजनाला देखील पूजायची असते. तर बघा आता एकदा तुम्हाला पूजा दाखवते. सगळ्यात आधी दीप प्रज्वलन केलं, त्यानंतर बघा गणपती बाप्पाच्या मूर्तीला अभिषेक करून गणपती बाप्पाची मूर्ती, त्यानंतर विष्णू, त्यानंतर माता लक्ष्मी आणि कुबेर देवता दोन दोन विड्याच्या पानावर ठेवले. धन्वंतरीची देवता, आपले पूजेची साक्ष देणारा कलश सुद्धा स्थापन केलाय. त्याचबरोबर विष्णू आणि लक्ष्मीचा फोटो ठेवलाय. धनत्रयोदशीला धन्वंतरी देवतेला गूळ, धणे, त्याचबरोबर लवंग आणि कडुलिंबाची पानं याचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर माता लक्ष्मीला आपण पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची असते. धान्य भरून तुमच्या घरातली जेही धान्य असतील ते तुम्हाला पूजायचे असतात. प्रत्येक धान्याला आपल्याला हळदी कुंकवाची बोटं देखील लावायची असतात. आपण ही लावायची असतात. प्रत्येक धान्याला आपल्याला हळदी कुंकवाची बोटं लावून घ्यायची असतात, कारण आपण धन आणि धान्य दोघांचीही या दिवशी पूजा करत असतो. आता अशा पद्धतीने आपली पूजा झालेली आहे. तर बघा ही पूजा झाल्यानंतर 1 ते 1.5 तासांनी आपल्याला यमदीप दान करायचं असतं. यमदीप दान कसं करावं हे आपण नंतर बघू. त्याचबरोबर या दिवशी 13 पिठाचे दिवे हळद टाकून बनवले जातात. पिठामध्ये मीठ न टाकता हळद टाकून 13 पिठाचे दिवे बनवले जातात. ते सुद्धा कुठे कुठे लावावे याचा देखील व्हिडिओ आपण बघणारच आहोत. मात्र आज आपण फक्त धनत्रयोदशीची पूजा आपण बघितलेली आहे. तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी पूजा सांगितलेली आहे. आता बघा धनत्रयोदशीच्या दिवशी, तर या दिवशी आता आपली पूजा झाल्यानंतर आपल्याला सेवा करायची असते. तर सेवा करण्यासाठी आपल्याला एक वेळा रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं असतं. त्यानंतर कालभैरव अष्टकमचं पठण करायचं असतं. त्याचबरोबर विष्णू सहस्त्र नामावली 108 विष्णूंची नावं आपल्याला घ्यायची असतात. धन्वंतरी देवतेचा मंत्र तुम्हाला 11 किंवा 16 वेळा म्हणायचा आहे. थोडासा कठीण जातो, आपण रोज म्हणत नाही, त्यामुळे 11 वेळा म्हटलं तरीही चालेल. त्याचबरोबर गणपती बाप्पाची आरती, लक्ष्मीची आरती आणि धन्वंतरी देवताची आरती तुम्हाला म्हणायची आहे. ते सुद्धा मी आरती सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करीन. लक्षात घ्या, नैवेद्यामध्ये धन्वंतरीला जो नैवेद्य दाखवणार आहोत त्यामध्ये आपल्याला गूळ, धणे, कडुलिंब आणि लवंग हा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण मीठ, झाडू, धने आणि एखादी कुठलीही डाळ ही खरेदी करायची असते. तर अशा ज्या सेवा करायच्या त्या मी तुम्हाला स्क्रीनवर देते, कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहे. मंत्र देखील मी तुम्हाला स्क्रीनवर देते, आरती देखील तुम्हाला मी सांगते. तर अशा पद्धतीने आपल्याला धनत्रयोदशीला धन आणि धान्य आणि आरोग्य, बघा आपलं आरोग्य याच्यापेक्षा मोठं धन कुठलं नाही. आज म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा हे प्रत्येकाच्या घरामध्ये झालीच पाहिजे. फोटो नसेल तर धन्वंतरी फोटोच्या जागेवर तिथे 2 विड्याच्या पानांवर सुपारी तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर एक लक्षात घ्या, कधीही विड्याची पानं एक सेपरेट सेपरेट ठेवायची नाही, दोन दोन विड्याची पानंच तुम्हाला घ्यायची असतात. अशा पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करून धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा करायची आहे.
तर आता दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची असते. दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला त्या पूजेला हळदी कुंकू अक्षदा फुलं तिथे दिवा परत लावून घ्यायचा, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि थोड्याशा अक्षदा हातामध्ये घ्यायच्या असतात आणि आपल्याला क्षमा याचना करायची असते. बघा, आपण कुठलीही पूजा केल्यानंतर त्यामध्ये जर आपल्याकडनं काही चुका झाल्या तर त्याची माफीही आपल्याला मागायची असते. त्यामुळे हातामध्ये अक्षदा घेऊन, हे धन्वंतरी देवता, मी तुझं पूजन माझ्या घरामध्ये केलं, तू माझ्या घरातील सदस्यांवर तुझी कृपादृष्टी, तुझा आशीर्वाद सतत ठेव. माझ्याकडनं काही कळत नकळत चुका झाल्या असतील तर त्याची क्षमा याचना मी तुझ्याकडे करत आहे, मला क्षमा कर आणि माझी पूजा गोड मानून घे. आणि तुम्हाला त्या अक्षदा त्या पूजेवरती अर्पण करायच्या असतात आणि पुनरागमन असं आपल्याला म्हणायचं असतं. तर त्यानंतर जे धान्य आहे ते सगळं धान्यांमध्ये ठेवायचं, तांदूळ तुम्ही तांदूळामध्ये टाकायचे. जो आपण प्रसाद तिथे ठेवला होता तो परिवारातील सगळ्या सदस्यांनी तो प्रसाद ग्रहण करायचा असतो. त्याचबरोबर कलशावरील जे नारळ आहे ते तुम्ही लक्ष्मीपूजनाला वापरू शकता किंवा फोडून प्रसाद म्हणून देखील खाऊ शकता. आणि जो तिथे आपण नैवेद्य ठेवला तो परिवारातील सदस्यांनी सगळ्यांनी मिळून खाऊन घ्यायचा असतो.